स्वामी ओम. तुमचं घर ही फक्त वास्तू नाही तर ऊर्जास्थान असतं आणि या ऊर्जेचं केंद्रस्थान हे देवघर असतं. आपण जेव्हा घर घेतो त्यावेळेला दहा प्रमुख सूत्रांचा विचार करतो. त्या दहा सूत्रांपैकी एक सूत्र हे देवघर असतं. म्हणजे किती महत्त्वाचं आहे बघा. तर असं हे इतकं महत्त्वाचं असलेलं देवघर, त्याच्यासाठी काही स्पेसिफिक दिशा आहे का जिथं ते शुभ असतं, किंवा मग त्याचं काही कोणत्या धातूपासून बनलेलं असावं, असे काही स्पेसिफिकेशन्स आहेत का? तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुमच्या घराचं देवघर, तुमच्या घरातल्या देवघराचं आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय महत्त्व काय असतं ते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला खूप बेनिफिट होईल. कारण ही एक गोष्ट जरी तुमच्या घरातली बॅलन्स झाली ना तर तुमच्या घराच्या वातावरणाला एक वेगळा शिफ्ट भेटेल. चला तर मग व्हिडिओला फार उशीर न करता सुरुवात करूया. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. देवघरासाठी सगळ्यात शुभ दिशा म्हणजे देवघर ईशान्य ह्या दिशेमध्ये असेल तर खूप शुभ असतं. ईशान्य म्हणजे जिच्या नावातच ईशा आहे. देवघर शक्यतो चांगल्या प्रकारच्या लाकडापासून बनवलेलं असावं, चौकोनी असावं छान. त्यानंतर तुम्ही देवघरामध्ये किती देव ठेवायचे, कोणते कोणते ठेवायचे, असे बरेच लोक मला प्रश्न विचारत असतात. तर किमान तुमच्या देवघरामध्ये गणपती, तुमची कुलदेवी, कुलदैवत, त्याच्यानंतर शिवलिंग, बाळकृष्ण, अन्नपूर्णा, लक्ष्मी आणि तुमचे आवडते इष्टदैवत, म्हणजे जसे माझे माझे स्वामी समर्थ आहेत तसे तुमचे कोणीतरी असतील ना, तर इतके देव तरी किमान तुमच्या देवघरात असणं अपेक्षित आहे. ज्या वेळेला तुम्ही देव मांडणार त्यावेळेला ते डायरेक्ट न ठेवता त्यांच्या खाली एक छान वस्त्र ठेवायचं आणि मग त्याच्यावरती देवाची मांडणी करायची. देवांना रोज छान तिळाच्या तेलाचा आणि साजूक तुपाचा तुपाचा दिवा लावायचा. सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती होणं गरजेचं आहे. रोज कापूर जाळा कापूर तुम्ही जाळू शकता, धूप लावू शकता. या सगळ्यांनी घरातली नकारात्मक ऊर्जा जाते आणि सकारात्मक ऊर्जा तयार होते तुमच्या घरामध्ये. त्याच्यानंतर रांगोळी काढा छान देवापुढे, नैवेद्य दाखवा देवाला. रोज तुम्हाला अगदी स्वयंपाक वगैरे करणं शक्य नसेल तर दूध साखर दाखवा, साखर दाखवा, पण छान नैवेद्य दाखवा देवाला. आणि रोजच्या रोज देवाची पूजा करा. आणि तुम्ही देवघरामध्ये एक छान तांब्या भांडं ठेवू शकता पाणी भरून. त्या पाण्याचं काय ते अभिमंत्रित होतं ना, ज्यावेळेला ते तिथं राहतं सारखं त्यावेळेला काय उपयोग होतो. जर तुमच्या घरात एखादं लहान बाळ खूप रडत असेल तर तुम्ही ते त्याला पाजू शकता, किंवा खूप खूप आजारी कोणीतरी आहे तर त्यातले एक दोन हे तुम्ही त्यांना देऊ शकता. किंवा मग काही नाही केलं तर अगदी तुम्ही तुमच्या घरातल्या बागेतल्या झाडांना जरी ते पाणी घातलं तरीसुद्धा झाडंसुद्धा किती छान बहरतात बघा, भरपूर फुलं येतात.
तर असं हे तुम्ही ह्या काही गोष्टी देवघरामध्ये करणं अपेक्षित आहे. आता काय करायचं नाही किंवा कुठल्या गोष्टी टाळायच्या, तर सगळ्यात पहिलं म्हणजे देवघरामध्ये एकाच देवाच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवायचे नाही. मी आता जाते ना जेव्हा व्हिजिटला, त्यावेळेला इतके त्या देवघरामध्ये देव असतात ना की काही कळत नाही. म्हणजे त्यांनाच बिचाऱ्यांना असं थोडे ठेवा, पण त्यांची काळजी घ्या. त्याच्यानंतर खंडित झालेले, जीर्ण झालेले किंवा खराब झालेले, म्हणजे टाक वगैरे पुसतात लोकं, तर ते धुवून धुवून असे सगळे जीर्ण झालेले असतात. काही ठिकाणी तो होल पडलेले असतात त्या टाकाला, तर असे सगळे ठेवायचे नाहीत. चांगलेच सुस्थितीत ठेवायचे ते सगळे, म्हणजे असे तुटलेले वगैरे भंगलेले देव किंवा फोटो देवघरामध्ये ठेवायचे नाही. त्यानंतर मेटेलचं वगैरे हल्ली बाजारामध्ये खूप छान छान देवघरं मिळतात, पण मेटेल वगैरेपेक्षा मी म्हणेन की तुम्ही देवघर हे नेहमी सागवानी वगैरे लाकडाचं चांगलं असतं ते वापरा. आणि हल्ली बरीच ट्रेंड आहे, म्हणजे कुठेही गेले की देव देवांना भेटवस्तू म्हणून देतात, तर ते आपण एवढे मोठे झालो का हो की देवांना गिफ्ट म्हणून देण्याइतके. तर आणि मग असं काय होतं, आता बऱ्याच ठिकाणी पाहते ना ज्या वेळेला एवढे सगळे देव असतात, आपण त्यांना म्हटलं की ते म्हणतात अहो काय करणार, आम्हाला ते गिफ्ट मिळाले मग आम्ही ठेवले. म्हणजे ते देव आहेत म्हणून गिफ्ट मिळालेत म्हणून त्यांना ते ठेवायचेही नाही आहेत, पण ते आता गिफ्ट आले मग काय करायचं, मग ठेवलेत आम्ही. तर मग आपण असं म्हणजे देव एक तर पहिली गोष्ट भेटवस्तू म्हणून देव देऊ नका, त्याच्याऐवजी उदबत्तीचा पुडा द्या, धूप द्या, देवासाठी लागणारं साहित्य द्या, पण मूर्ती वगैरे असं गिफ्ट करणं करण्यापेक्षा हे जास्त चांगलं. त्यानंतर देवाच्या वर म्हणजे लॉफ्ट किंवा जिन्याखाली देवघर आहे असं देवाच्या वर ओझं वगैरे काही नको. म्हणजे लॉफ्ट ठेवणार तुम्ही, मग त्याच्यावर सगळा पसारा ठेवणार, किंवा मग जिन्याखाली आहे तर दहा वेळा त्याच्यावर वर खाली करणार तुम्ही, तर असं जिन्याखालचं वगैरे देवघर नको. आता कळस नसलेलं देवघर असल्यामुळं काय होतं, म्हणजे ते घरातल्या देवघराला कळस नको, मग तो कळस नसला की मग तो प्लॅटफॉर्म तिथं प्लेन तेवढी जागा मिळते ना लोकांना. मग लोकांचं काय असतं, लगेच ते वा पुरेपूर वापर, त्याच्यावर सगळं देव देवाच्या डोक्यावर ते सगळं ओझं, म्हणजे उदबत्त्या, रांगोळी, रंग, त्याच्यानंतर हळदी कुंकू, सगळं धूप, कापूर, देवानेच देवाचं ओझं व्हायचं सगळं असं. तर हे आहे का योग्य बरं? तर त्याच्यासाठी एक वेगळा कप्पा करा, डब्बा करा आणि त्याचं व्यवस्थित ठेवा ते सगळं. देवालाच त्याचं सगळं ते देवाच्या डोक्यावर, त्या देवघरावर. आणि मग देवघराला मग तुम्ही जेव्हा फुलं वाहता त्यावेळेला मग ती एक तर रोज तुम्हाला देवपूजा करायला जमत नाही, मग ती फुलं आठ आठ दिवस पडलेली असतात तशीच. तर असं नाही, आज वाहिलेली फुलं ती वाळलेली फुलं देवावर ठेवू नका, ते निर्माल्य व्यवस्थित त्याचं काय असेल तर त्याचं नियोजन करा. देव धुताना शक्यतो पितांबरी वगैरे वापरू नका, नॅचरल जे काय असतील एलिमेंट्स त्याच्याने देव धुवा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवघर स्वच्छ ठेवा. म्हणजे जाळ्या, जळमटं, धूळ, देवावर सगळी धूळ आहे असं नको. मी कितीतरी ठिकाणी व्हिजिटला गेल्यावर लोकांना दाखवते असं बोट हे करून, हे बघा काय, तर असं करू नका. जेवढं तुम्हाला मॅनेज होईल तेवढेच देव ठेवा, पण ते रोज स्वच्छ करा छान. अगदी रोज तुम्हाला देवपूजा, रोज आंघोळ वगैरे घालणं देवांना नाही जरी शक्य झालं तरी सकाळ संध्याकाळ तुम्ही दिवाबत्ती करू शकता. एक उदबत्ती लावा, दोन मिनटं प्रार्थना करा, एवढं तर तुम्ही नक्कीच करू शकता. कारण आपल्याला एवढी घाई आहे कशाची आणि एवढं फास्ट आपण जाणार कुठं आहोत ना, पोचणार कुठं आहोत. तर देवासाठी थोडा वेळ काढा, पाच दहा मिनटं, आणि ते हे सगळं व्यवस्थित देवघर चांगलं ठेवा, स्वच्छ ठेवा. छान खिडकी असेल तिथं तर आणखीन चांगलं, म्हणजे सकाळचं कोवळं ऊन देवांना मिळेल. तर मग आता तुमच्या घरामध्ये देवघर कुठं आहे, आहे काय अशा शुभ दिशेमध्ये आणि आहे का ते वेल मेंटेन्ड, हे मला कमेंट करून सांगा. आणि हा देवघराचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्यासाठी जर काही सूचना असतील किंवा काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून कळवा. आपण लवकरच किचनची माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.